अरे हो, तुमचा फोटो नाही.
नमस्कार मंडळी, तर मी आहे डॉक्टर ज्ञानेश्वर बिभीषण तोंडे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पुन्हा भेटतोय गावच्या मातीशी, इथल्या निसर्गाशी, इथल्या माणसाशी आणि त्यांच्या साधेपणाशी. तर आज मी तुम्हाला या पूर्ण गावची दिनचर्या दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
झाडाच्या सावलीत लपलेली शांतता हळूच मनात उतरते काही न सांगता. हवेच्या स्पंदनात एक निरागस स्पंदन, जणू अंतरंग वाचन. मातीच्या चुलीवर उठतो तो धुरकट वास, लहानपणाचं एक गूढ पण आपुलकीच खास. आईच्या हातून भाकरी फुलते जशी प्रेमाची गंध, त्या धुरातून उमटते जीवनाचे छंद. धुरातले ते डोळे पाणावलेले, तरीही ताटात ठेवलेले अन्न प्रेमाने भरलेले. तांदळाची भात, पिठलाची वाफ, त्या चुलीवरचं खाणं जणू असतं साजूक भात. आज गॅस, ओव्हन आधुनिक आलं, पण चुलीच्या मनातलं राहूनच गेलं.
हात करा हात.
गावच्या दुकानावर जमतात लोक, सर्वांचा मिळून गप्पांचा धोक. कोणी म्हणे सरकार काही करत नाही, कोण म्हणे आपला हेच सरपंच होणार भाई. एक बोलतो शेतीचं भाव पडलंय. गावातील दुकान म्हणजे चौकटीची सभा. इथे गप्प राजकारण आणि रोजची कथा. ताशा पट्ट्यांचा आवाज येतो ऐकू दूर, जणू गावाचं हृदयच आहे इथे भरपूर.
शेतीमध्ये सकाळी शेतकरी जातो, डोक्यावर टोपी, खांद्यावर फावडा घेतो. गाबणं रान, ओलसर वापसा, मनात असतो नव्या पिकाचा ध्यास.
काय करायला
मिरची तुटका लावली, गॅप झाला ती.
कापसामध्ये?
कापसामध्ये.
अच्छा.
बैलजोडी आणि नांगराची साथ, शेतकरी घेतो पिकांचा घ्यास.
पाते फुलं लागते, मग हिरवगार झाड होतं.
मुळ्या, त्याच्या मुळ्या पण वाढतात.
लाज कशाची, स्वाभिमान असावा, मातीवर प्रेम हेच खरं दान असावा. छपरावर बसलेली ती चिमणी कधी काळी रोज गात होती गाणी. आज घर मोठी, पण अंगणे रिकामी. चिमणीच्या पावलांनी नाहीसं झालं मन. काडी काडी जमवून बांधलेलं घरटं, तिनेच दिलं निसर्गाला खरोखर वस्त्र. शाळा. अंगणात झाड आणि घंटा झुलती, कधी पाणी भरायला शाळेचा हंडा, कधी गडगड झालेली वाचायला धडा. शिक्षण नव्हतं ते केवळ पुस्तकाचं, ते होतं माणूस घडवण्याचं मनाचं. गुरुजींचा एक कटाक्ष पुरेसा असायचा आणि शाळेचा सुगंध गाभ्यात राहायचा.
चौथा प्रश्न, चौथीसाठी भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
आता सांग उत्तर ते मामा सांगितलेला.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
वेगवेगळे झाडे असतात, फुलाची झाडे असतात.
नदीकाठच्या वाळूत बसतात बाया, कपडे धुता धुता बोलतात माया. एका कोपऱ्यात कपड्यांवर पाण्याची थाप, तर दुसऱ्या टोकाला माशांवर जाळ्यांचा धारा आपाप. कपडे धुतात, मासे पकडतात, पोहतात पोरं नदीत धमाल, ढेपाळतं ऊन तरी अंगात कमाल.
पिढ्यानपिढ्या घेतलेले धडे अनुभवाचे, शिकवतो आम्हाला जगणं सच्चेपणाचे. कुंभाराच्या हातातून आलेलं कधी दिवा, कधी मातीची खेळणी, कधी गणपती मूर्ती, भक्तिभावाची लेणी. सणवार येताच तेव्हा याचीच आठवण. त्या घरट्याची भिंत नाही, पण सुरक्षितता भारी. आईच्या पंखाखालीच मायेची झाक सगळी सारी.
घेऊन बाबा.
मग तसं सांगावा पुन्हा. मग हा नाही आलत्या परगावच्या
हा, परगावचा आलाय.
वा पाहिलं होतं मी, पण मला का नाही, मी म्हणलं कोण आहे काय दिसलं बा.
बाया आलत्या ना. आम्ही नाही फुटू दिला मी. नाही नाही, मग तसं म्हणावा ना आपल्या या बिबीसाईनं.
असंच एक माग माणूस आलं
हा.
अगं नातूच आहे की बा.
आणि म्हणा शेनाथ आहे एक माग बो आला आणि म्हणा, म्हाताऱ्या म्हाताऱ्या हो, तुमचा फोटो न्यायचा आहे, फोटो न्यायचा आहे.
मग घ्या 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 घ्या. नाही.
आता माय म्हणलं, काय ग ये बा.
हा, नाही.
बसा सगळ्याच का नाही, सगळ्या सगळ्या निघतील का?
घ्या मग आता घ्या बाई काय.
हा, निघतेत निघतेत काय.
हा.
हा, निघते आपलं म्हणजे.
शब्द कमी पण अनुभव भरलेली, मनात मात्र पिढ्यांची दुनिया गुंफलेली. शांत गाव झोपलेलं चांदण्यात, पण मंदिरावर एक हलकीशी हालचाल. पोथी चढवतो कोणी, वाजत नाही ढोल ताशांचा ताल.
त्या ठिकाणी हनुमंताने ठरवलं, हे माझं शिकून.
सभा समवेत प्रधानी रावण बैसला सिंहासनी, हनुमान ते काळी कोपोनी केली करणी ते ऐका.
मग राजा रावण सिंहासनावर बसला होता, सभा समोर बसलेली होती. हनुमंताचा राग आला.
दोन्ही बाई लखलख सभा सम्यक सोबत.
त्या सभेमध्ये तेव्हा लाईटीची सोय नव्हती. काढायचं असलं तर कमरात लात घालायची, तसं सुखासुखी नाही. असं हनुमंताने त्या ठिकाणी नागवर लावली, नागवर साध्या भाषेत.
मुकुट घे सकत संसारी कैशा परी सोसेल.
सभेत एकच हाक झाली, धोत्र फिरून टाका नाही तर लिंग जाते. अशी सभेत एकच हाक आणि आरडाओरड सुरू झाली.
पायी बिद्रे वीरांची पूर्ण.
तर हा व्हिडिओ मी अपेक्षा करतो की नक्की तुम्हाला आवडला असेल. तर काही व्हिडिओमध्ये चुका झाल्या असतील तर काही असेल तर नक्की तुम्ही कॉमेंटमध्ये मला सांगा आणि असाच एक नवीन काहीतरी वेगळा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तर आपलं चॅनल बघत राहा. Thank you.